नमस्कार, मी सृष्टी. मी आज बनवते मुरंबा, कैरीचा मुरंबा. तर माझ्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायलासुद्धा विसरू नका, म्हणजे माझ्या चॅन चॅनलची नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर मी कैऱ्या स्वच्छ धुवून घेतल्यात आणि शा कपड्याने स्वच्छ पुसून घेतल्यात. तर त्याच्या तर आपण आता कैरीची साल काढून घेऊया. सर्व कैऱ्या आपण अशा प्रकारे स सालं काढून घेतली आहेत त्याची. आणि आता ते बारीक किसणीने बारीक किसायचं आहे, थोडं लांबसर ठेवायचं आहे, दाट लांबसर म्हणजे मुरंबा छान होतो. हे बघा, ह्याच्या असं लांब करायचं, म्हणजे किसतेवेळीच किसणी असे लांब पकडायची. तर ह्याच्यामध्ये मी गूळ घेतला आहे आणि वेलची. तर कढईमध्ये मी थोडंसंच घी टाकलं आहे, तूप ॲड केलं आहे आणि त्याच्यामध्ये दालचिनी आणि लवंग फ्राय केले. त्याच्यानंतर काजूचे तुकडे ते सुद्धा फ्राय करून घेते. आणि आपण जी कैरी किसली होती तर ती आता मी ॲड करते. त्याच्यामध्ये गूळ हे सुद्धा ॲड करून घेते आणि मग मिक्स करून घेते. हा मुरंबा तुम्ही वर्षभरही ठेवू शकता, कारण आपण ह्याच्यामध्ये बिलकुलसुद्धा पाण्याचा वापर केलेला नाही आहे. तुम्ही छान स्टोअर करून ठेवू शकता त्याला. तर आपण असंच हे गूळ वितलेपर्यंत त्याला हलवत राहायचं आहे आणि फास्ट गॅसवरतीसुद्धा करू शकता, फास्टच करायचं आहे, गॅस ॲक्च्युली फास्टच ठेवायचं आहे. आणि त्याच्यामध्ये बघा असं पूर्ण गूळ वितले वितलेपर्यंत हलवतच राहायचं आहे. आता त्याच्यामध्ये मी वेलची पावडर ॲड केली आहे, जायफळ थोडासा आणि वेलची पावडर हे मिक्स होतं तर ते ॲड केलं आहे. तर आपला हा मुरंबा रेडी झाला आहे आणि आपण मग नंतर काचेच्या बरणीमध्ये किंवा बाऊलमध्ये भरून तो वर्षभर स्टोअर करून ठेवू शकतो. तर हे आपण चपातीलासुद्धा लावून खाऊ शकतो. Thanks for watching. पुन्हा भेटूया. बाय.